आज gurucharitra parayan चा 4था दिवस आहे आणि आजच्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहे. श्री स्वामी समर्थ. आज gurucharitra parayan चा 4था दिवस आहे आणि आजच्या दिवशी अध्याय 30 ते 35 याचं वाचन केलं जातं. आणि या अध्यायामध्ये गुरुचरित्रामध्ये पतिव्रतेचं महत्त्व सांगितलेलं आहे की पत्नीनी किती आपण निष्ठेने सेवा करावे अशा बाबतीत काही कथा सांगितलेल्या आहेत. आणि सध्या आता तिथे आरती होत आहे, आरतीचं ते शंखनाद वाजत आहे श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये. तर पतींनी मनोभावे आपल्या पत्नी मनोभावे आपल्या पतींची कशी सेवा करावी या बाबतीत या अध्यायामध्ये माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर खूप सुंदर असा अध्याय आणि खूप सुंदर असा दिवस आजचा होता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थच्या चौथ्या बॅचला बसलेले हे सर्व स्वामी भक्त. तर आत्ताच माझं वाचन पूर्ण झालं, खूप छान वाटलं. काल आपण भस्म आणि वेदांचा अभ्यास केला आणि आजच्या स्टोरी पण खूप मस्त मस्त स्टोरी आहेत, खूप छान स्टोरी आहेत. म्हणजे श्री गुरुदत्त यांनी, म्हणजे एक स्टोरी मला आठवते की श्री गुरुदत्त यांनी एका स्त्रीला अष्टपुत्र सौभाग्यवती भव हे आशीर्वाद दिलं होतं आणि त्याचबरोबर ती पत्नी की बाबा तू कायम असं अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद दिलं होतं, पण ती पत्नी सती जाण्यासाठी फक्त गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी तिथे गेली होती. तिचा पती मेलेला होता, वारला होता पूर्णपणे, आणि तरीही ती गेली होती आणि ती फक्त आता सती जाणार होती, त्याच्यासाठी ती गुरूंकडे गेली आणि गुरूंचा आशीर्वाद मागितल्यानंतर गुरूंनी तिला अष्टपुत्र सौभाग्यवती भवाचा आशीर्वाद दिला. आणि त्याच्यानंतर असं कसं होऊ शकतं म्हणून त्यांनी त्या पतीला जिवंत केलं. ही एक स्टोरी खूप छान स्टोरी आहे, खूप छान छान स्टोरी आजच्या या काळामध्ये, आजच्या या अध्यायात वाचायला बसल्या. अध्याय 30 ते 35. gurucharitra parayan वाचत नसाल तर वाचून घ्या, तुमचे रोग नाही होतात, तुमचा मानसिक समाधान खूप छान होतं. श्री स्वामी समर्थ, जय देव गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.